नमस्कार, मी शिवानी इगतपुरे. आपण पाहताय Satara news. पाहुयात आज दिवसभरात घडलेल्या घटनांचा थोडक्यात सुपरफास्ट आढावा. सातारा जिल्ह्यात वर्षा पर्यटनासाठी आलेल्या अतिउत्साही युवकांकडून कड्यावरून फोटो आणि रीलचा बनवण्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. सज्जनगड येथील एका कड्यावरून एक युवक फोटो काढण्यासाठी आपला जीव धोक्यात घालून फोटो सेशन करताना दिसत आहे. याआधी देखील या कड्यावरून अनेक जण अतिउत्साहीपणात डोंगराच्या अगदी कडेला येऊन फोटो काढण्यासाठी आले असताना अनेक दुर्घटना घडल्या आहेत. तर काही जणांनी या कड्यावरून उडी घेऊन आपला जीव संपवलेला आहे. याविषयी सज्जनगड व्यवस्थापन आणि सातारा तालुका पोलिसांनी योग्य ती खबरदारी घेऊन अशा धोकादायक फोटो सेशन करणाऱ्या युवकांवर कारवाई करावी अशी मागणी स्थानिकांमधून होत आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी त्यांच्या साताऱ्यातील निवासस्थानी जनता दरबार भरवून लोकांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी सातारा जावली मतदारसंघासह राज्यातील विविध जिल्ह्यातील जनतेचे प्रश्न जाणून घेऊन त्या सोडवण्याकरिता संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना सूचना देखील दिल्या आहेत. राज्यभरात राबवण्यात येणाऱ्या महसूल सप्ताहानिमित्त उपविभागीय अधिकारी कार्यालय व तहसीलदार कार्यालय सातारा यांच्या वतीने मौजे गणेशवाडी येथे पानन शिवरस्त्यांची मोजणी करून त्यांच्या दुतर्फा झाडे लावण्यात आली. यावेळी कराड उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे यांच्यासह गावातील ग्रामस्थ, तरुण वर्ग उपस्थित होता. फलटण आगारातून सुटणाऱ्या एस टी बसचे वेळापत्रक कोलमडल्यामुळे प्रवाशांना बससाठी ताटकळत बसून वाट पाहावी लागत आहे. याबाबत प्रवाशांनी नाराजी व्यक्त केली असून स्थानिक एस टी बस वेळेवर उपलब्ध असाव्यात अशा प्रवाशांच्या मागण्या आहेत. अधिकारी आणि कर्मचारी यांच्यातील अंतर्गत वादामुळे प्रवाशांना कोणत्याही सुविधा वेळेवर मिळत नाहीत असे निदर्शनास येत आहे. राज्यातील किती टक्के जनतेचे समर्थन असलेल्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष झालेत, हे देशाचे किंवा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झालेले नाहीत. एक जावळीकर म्हणून आम्ही शुभेच्छा देतो, पण तुम्ही जावळी तालुक्याच्या विकासाच्या आणि जनतेच्या प्रगतीच्या आड आलात तर जशास तसे उत्तर देऊ. आम्ही कमजोर नाही, असा थेट इशारा जावळीतील भाजपाचे ज्येष्ठ नेते वसंतराव मानकुमरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांना दिला आहे. माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या शुभ हस्ते व शिवरूप राजे खर्डेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत इतर मान्यवरांसह संतोष अरुण क्षीरसागर यांचे बुवासाहेबनगर कोळकी येथे नेक्सा एव्ही या इलेक्ट्रिकल स्कूटरच्या शोरूमचे उद्घाटन बहुसंख्य उपस्थितीत पार पडले. वाई तालुक्यातील कुसगाव येथील चालू असलेल्या दगडखाण व क्रशर बंद करून परवाना रद्द करण्यासाठी आंदोलकांची महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासोबत महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. महसूल मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली प्रशासकीय व्हीसीद्वारे बैठकीस ग्रामस्थ, भाजपच्या महिला जिल्हाध्यक्ष सुरभी भोसले देखील उपस्थित होत्या. फलटण येथे रविवार पेठेतील सुपरमार्केट येथे भाजी मंडईतील भाजी विक्रेते भाजीचा कचरा उघड्यावर टाकत असल्यामुळे परिसरात घाणीचे साम्राज्य निर्माण होत असून ऐतिहासिक नागेश्वर मंदिराकडे भाविकांना जाताना सुद्धा याचा त्रास होत आहे. तसेच नगरपालिकेने घंटागाडी दररोज संध्याकाळी येथे उपलब्ध केलेली असताना सुद्धा भाजी विक्रेते उघड्यावर कचरा टाकत असतात. याबद्दल कचरा टाकणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करावी अशी व्यापाऱ्यांच्या वतीने मागणी करण्यात येत आहे.
सातारा शहर व परिसरात मोठ्या प्रमाणात अवैध धंदे सुरू असून याला खतपाणी घातले जात आहे. अशा अवैध धंद्यांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी शिवसेना शिंदे गटाचे सातारा शहर प्रमुख निलेश मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस प्रमुख तुषार जोशी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. कोळकी तालुका फलटण येथील बऱ्याच वर्षापासून प्रलंबित असणाऱ्या नागरिकांच्या पायाभूत सुविधांचा माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि आमदार सचिन पाटील यांच्या सहाय्याने प्रशासनासोबत विचारविनिमय करून कोळकी येथील भाजपचे पदाधिकारी आणि भाजपचे ग्रामपंचायत सदस्य यांच्या माध्यमातून समस्याबाबत गांभीर्याने विचार करून नागरिकांच्या अडीअडचणी सोडवण्यास सुरुवात झाल्यामुळे कोळकी येथील रहिवाशांच्या वतीने समाधान व्यक्त करण्यात येत आहे. माण तालुक्यातील धामणी येथील चंदनाची झाडे चोरणाऱ्या चंदन चोरांना अवघ्या दोन तासात अटक करून त्यांच्याकडून एक लाख दहा हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल म्हसवड पोलिसांनी जप्त केला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या पथकाने ही कारवाई केली असून उमाजी उत्तम चव्हाण राहणार लोधवडे तालुका माण आणि प्रमोद अण्णा धोत्रे राहणार नरवणे तालुका माण या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतले. माझ्याकडे स्मशानी शक्ती आहे, मी पैशांचा पाऊस पाडतो, मी पैसे डबल करून देतो असे सांगत चौघांना तब्बल तेरा लाखांना गंडा घातल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी संतोष श्रवण लोखंडे राहणार सातारा यांच्यावर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणात रत्नागिरी, मुंबई जिल्ह्यातील चौघांची फसवणूक झाली आहे. सातारा जिल्ह्यात सर्वत्र पावसाच्या जोरदार सरी कोसळल्या असून त्यामुळे सर्वच धरणात मुबलक पाणीसाठा झाला आहे. कोयना, धोम, धोम बलकवडी, कनेर, उरमोडी व तारळीसह अन्य प्रकल्पातील पाणीसाठा पंच्याऐंशी टक्के झाला आहे. त्यामुळे सातारा जिल्ह्यातील पिण्याच्या पाण्यासह शेतीच्या पाण्याचा प्रश्न मिटला आहे. त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून सततच्या पावसामुळे धरणातील पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी धरणातील विसर्ग थांबवण्यात आला आहे. राजा श्रीपतराव भगवंतराव महाविद्यालय औंध तालुका खटाव येथील रसायनशास्त्र विभागाच्या वतीने भारतीय रसायनशास्त्राचे जनक आचार्य प्रफुल्लचंद्र राय जयंती व राष्ट्रीय रसायनशास्त्र दिवस या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर श्रीकांत भंडारे होते. तसेच कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य गजानन शिंदे यांनी केले. सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या उपस्थितीत सातारा शहरातील वेदांत हेल्थ केअर सेंटरच्या रोबोटिक सर्जरी युनिटचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी डॉक्टरांचे कौतुक केले. दिनांक सहा ऑगस्ट रोजी रक्षक प्रतिष्ठानचे अध्यक्ष व खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले यांचे सहकारी सुशीलदादा मोजर यांचा वाढदिवस असून वाढदिवसाच्या दिवशी कोणीही फ्लेक्स बॅनर व कोणताही कार्यक्रम आयोजित करू नका असे आवाहन केले आहे. सुशीलदादा मोजर यांचा वाढदिवस युवकांसाठी एक पर्वतीच असतो. मात्र सहा ऑगस्ट रोजी सुशीलदादा मोजर यांचा वाढदिवस दरवर्षी साजरा होतो. मात्र यंदाच्या वर्षी वाढदिवसाच्या दिनी परदेशात प्रवास असल्याने कोणीही फ्लेक्स, कटआउट, बॅनरबाजी अथवा कोणताही कार्यक्रम आयोजित करू नका असे आवाहन सुशीलदादा मोजर यांनी केले आहे. पाटणला महसूल सप्ताह दिनानिमित्त तालुक्यातील अनेक गावांतील पाणंद रस्ते खुले करून प्रांताधिकारी, तहसीलदार यांच्या उपस्थितीत रस्त्याच्या दुतर्फा वृक्षारोपण करण्यात आले आहे.
रस्त्यावर शुभेच्छा आणि जाहिरात फलक उभारल्याने वाहतुकीस अडथळा निर्माण होत आहे. काही वेळेला अपघातही होत आहेत. यामुळे धोकादायक फलकांचा प्रश्न नेहमीच चर्चेत येतो. परंतु धोका आणि इतर बाबींकडे दुर्लक्ष करत शुभेच्छा आणि जाहिरात फलक उभारण्याची चढाओढ साताऱ्याबरोबरच उपनगरांमध्ये सुरू आहे. या चढाओढीला पायाबंद घालण्यासाठी सूचना सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी केल्यानंतर पालिका प्रशासन सक्रिय झाले आहे. शासनाच्या धोरणानुसार सध्या गावोगावी घरगुती वीज वापरासाठी नवीन मीटर जोडले जात आहेत. मात्र ग्राहकांच्या वीज बिलात दुप्पट तिप्पट वाढ होत आहे. त्यामुळे स्मार्ट वीज मीटर बदलीस विरोध आणि जुने मीटर बसवावेत या मागणीसाठी मंगळवार दिनांक पाच ऑगस्ट रोजी पुसेगाव बंदची हाक देण्यात आली आहे. धबधब्यांवरून कोसळणाऱ्या पाण्याची उंची आणि वेगाचा योग्य वापर करून वीज निर्मिती देशभरात शक्य आहे. अशा प्रकारच्या लघु जलविद्युत प्रकल्पात नैसर्गिक धबधब्यांचा पाण्याचा उपयोग करून टर्बाईन चालवून त्यातून वीज निर्माण करता येऊ शकते. धबधब्यातून वीज निर्माण करणे हा स्वस्त ऊर्जेचा स्रोत ठरू शकतो. दीर्घकालीन उपयुक्त ठरणारा हा प्रकल्प महाराष्ट्रातही ठोसेघर धबधब्यावर शक्य आहे. पंधरा ते वीस मीटर उंचीवरून वाहणाऱ्या पाण्याच्या प्रवाहातून सहज वीज निर्माण करणारा प्रयोग चिपळूण तालुक्यातील कोळकेवाडीत केला जात आहे. कराड येथील कृष्णा नदीच्या पुलावरून नदीपात्रात कल्पना बाळप्पा वाघमारे वय सव्वीस राहणार वाकण रोड कराड मूळ राहणार जत जिल्हा सांगली या युवतीने उडी घेतली असून या युवतीचा मृतदेह सहा दिवसांनी गोंदी गावाच्या हद्दीत नदीपात्रात आढळून आला. रविवारी सकाळी पात्रात मृतदेह तरंगताना निदर्शनास आल्यानंतर ग्रामस्थांनी पोलिसांना माहिती दिली. घटनास्थळी पोलिसांनी भेट देऊन पंचनामा केला. त्यानंतर मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवण्यात आला आहे. पुणे बेंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरील खंडाळ्यात खंबाटकी बोगदा व उड्डाणपुलाच्या अनेक वर्षापासून रेंगाळलेल्या प्रकल्पामुळे प्रवाशांना नाहक त्रास होत आहे. अशातच या प्रकल्पासाठी मागवण्यात आलेल्या मालाच्या ट्रेलरमधून तीन लाखाचे तब्बल चार टन स्टील गायब असल्याचे निदर्शनास आल्याने या स्टील चोरीबाबत खंडाळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. सातारा शहरातील यादवगोपाळ पेठेतील विश्व गणेश रिजन्सी या अपार्टमेंटमध्ये फ्लॅट देतो असे सांगून बिल्डर यांनी फसवणूक केल्याचा आरोप बेंदाडे कुटुंबियांनी केला होता. मात्र बेंदाडे कुटुंबियांनी केलेला आरोप हा सारासार खोटा असून त्यांनी विनाकारण माझी बदनामी करत खोटी माहिती पसरवली असल्याचा निर्वाळा विश्वविनायक ग्रुपचे बिल्डर विश्वास भोयटे यांनी देत या प्रकरणावरील खुलासा माध्यमांसमोर केला आहे. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर पुण्याहून सातारच्या दिशेने येताना वेळे ते पाचवड या गावाच्या दरम्यान चारचाकीवरील काही युवक महामार्गावर स्टंट करताना वाहनधारकांना दिसले. अत्यंत धोकादायक पद्धतीने हे युवक गाडी चालवत असताना काही वाहनधारकांनी याचा व्हिडिओ काढून सोशल मीडियावर व्हायरल केला आहे. शहरातील राधिका रोडवरील तालुका पोलीस स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर असणाऱ्या एका अभ्यासिकामध्ये क्षुल्लक कारणावरून तुंबळ हाणामारी झाल्याची घटना समोर आली आहे. प्राथमिक माहितीनुसार राधिका रोडवरील गोदावरी कॉम्प्लेक्स या ठिकाणी एक अभ्यासिका आहे. या अभ्यासिकेमध्ये किरकोळ कारणावरून विद्यार्थ्यांमध्ये तुंबळ हाणामारी झाल्याची घटना समोर आली आहे. यामुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. अधिक तपास शाहूपुरी पोलीस ठाणे करत आहे. या होत्या आज दिवसभरात घडलेल्या घटना. अशाच घटना जाणून घेण्यासाठी पाहत रहा Satara news.